चला तर मग आज आपण शब्दाचा डोंगर हा घटक पाहणार आहोत. यामुळे विद्यार्थ्यांची स्मरणशक्ती वाढते. त्याचबरोबर या शब्दाच्या डोंगराचा उपयोग आपल्याला शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी होतो. चला तर यामध्ये एक एक शब्द टाकून आपण वाक्य तयार करूया आणि शब्दाचा डोंगर पूर्ण करूया. त्यासाठी पहिला शब्द आहे
झाड. हे झाड. हे झाड आहे. हे आंब्याचे झाड आहे. हे आंब्याचे सुंदर झाड आहे. हे आमच्या आंब्याचे सुंदर झाड आहे. हे आमच्या शेतात आंब्याचे सुंदर झाड आहे.
तर पहा, एक एक शब्द वाढून आपण अशा पद्धतीने या ठिकाणी शब्दाचा डोंगर पूर्ण केलेला आहे. तर आपल्याला आजचा स्वाध्याय आहे, पहिला शब्द आहे शाळा आणि दुसरा आहे गाव. यापासून आपल्याला शब्दाचा डोंगर पूर्ण करायचा आहे. धन्यवाद.